साई संस्थानच्या रुग्णालयातील कचरा पेटीत आढळले मृत अर्भक. शिर्डीतील खळबळजनक घटना. काय दोष असल त्या नवजात बालकाचा? साईबाबा संस्थानच्या साईनाथ हॉस्पिटलमध्ये प्रस्तुती वार्डातील एका कचरा कुंडीत बुधवारी चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी स्त्री जातीचे मृत अर्भक आढळून आले आहे. या घटनेमुळे शिर्डीत खळबळ उडाली आहे. रुग्णालयातील स्वच्छता कर्मचारी महिला कचरा गोळा करण्यासाठी गेली असता त्यावेळेस सदरचा मृतदेह आढळून आला आहे. नवजात बालकाचा अर्भक या ठिकाणी आढळून आला. साई संस्थानच्या कर्मचारी असलेल्या महिलेच्या फिर्यादीवरून अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सध्या या गोष्टीचा शोध घेत आहे.